राज्यामध्ये जेव्हा वाळू चोरी करतात किंवा गौण खनिज चोरी करतात तेव्हा महसुली अधिकारी कारवाई करतात. कधी महसूलची कारवाई होते, कधी पोलिसांची कारवाई होते. म्हणजे पोलिसांनी कारवाई केली तर महसुलाची कारवाई होत नाही, महसुलाची कारवाई केली तर पोलिसांची कारवाई होत नाही. त्या दोन्ही कारवाया म्हणजे अवैध वाळू पकडली तर महसुली कारवाई होईल, म्हणजे दंड आकारला जाईल, सोबत त्याच त्याच वेळेला त्याच मिनिटाला एफ I R सुद्धा होईल. आणि पुढच्या काळात तर आम्ही परिवहन विभागाला निवेदन केलं आहे की त्यांनी तीनदा समजा एखादं वाहतूक एखादं व्हेकल हे तीनदा जर त्या ठिकाणी अवैध वाळूमध्ये किंवा गौण खनिजमध्ये सापडलं तर त्याला परमनंट सस्पेंड करायचं ते व्हेकल, असंही या ठिकाणी परिवहन विभाग निर्णय घेत आहे. त्यामुळं वाळू धोरणामध्ये एक नवीन बाब ऍड केली की दोन्ही कारवाया एका वेळी वाळूच्या बद्दल होतील, फौजदारी आणि महसुली कारवाई.